आज आपण कोकण स्पर्श फेज 2ची नवरात्र स्पेशल ऑफर पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही WE R Kokan या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोकण स्पर्श फेज 1च्या यशानंतर आम्ही फेज 2 ही चालू केली. जुलै 2024मध्ये ती लॉन्चसुद्धा केली आणि ती लॉन्च केल्यानंतर अवघ्या 2 महिन्यामध्ये आम्हाला एक चांगला रिस्पॉन्ससुद्धा मिळाला. गाव वेळंब, तालुका गुहागर या ठिकाणी असणारी आपली कोकण स्पर्श फेज 2 गुहागरमधील शृंगारतळी अशा मोठ्या बाजारपेठपासून फक्त 5 किलोमीटर तर गुहागर रत्नागिरी हायवेवरून फक्त 100 मीटर इतक्या अंतरावरती असलेला हा आपला नदीलगत NA bungalow प्लॉटचा प्रोजेक्ट. ज्यांना फेज 1मध्ये NA plot व बंगलो घेणे शक्य झाले नाही, त्यांनी या फेज 2मध्ये आपला प्लॉट लवकरच बुक करा, कारण की ही या फेजची शेवटची ऑफर असणार आहे. लवकरात लवकर कोकण स्पर्श फेज 2ला साईट व्हिजिट करा. ज्यावेळी तुम्ही साईट व्हिजिट करता आणि एखादा प्लॉट जर तुम्हाला आवडला तर त्या प्लॉटचा स्वतंत्र असा सातबारा असणार आहे. 9 मीटरचे इंटरनल रोड, रोडला स्ट्रीट लाईट्स, तुम्ही सिलेक्ट केलेल्या प्लॉटला गेट, शिऱ्याचे कंपाऊंड, त्याचप्रमाणे अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय, 24 तास पाणी आणि 5 झाडांचे प्लांटेशन हे पूर्णपणे तुम्हाला प्लॉटच्या पॅकेजमध्ये मिळणार आहे. आमचा रेग्युलर रेट आहे 450 रुपये पर स्क्वेअर फूट, पण नवीन ऑफरमध्ये हाच प्लॉट तुम्हाला मिळणार आहे 400 रुपये आणि 425 रुपये पर स्क्वेअर फूटने. ही ऑफर फक्त पुढील 10 बुकिंगसाठीच आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च हा पूर्णपणे वेगळा असेल. सातबारा तुमच्या नावाने ट्रान्सफर झाल्यानंतर तुम्हाला इमिजिएट किंवा तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या प्लॉटमध्ये आम्ही कन्स्ट्रक्शन करून देऊ. कस्टमाइज बंगलो आम्ही स्टँडर्ड क्वालिटीचे मटेरियल वापरून तुम्हाला करून देतो. त्यामध्ये आयकॉन स्टील, अल्ट्राटेक सिमेंट, जॅगवारच्या सॅनिटरीवेअरच्या फिटिंग्स, फिनोलेक्सचे प्लंबिंग मटेरियल, स्लायडिंग विंडो ह्या जिंदलमध्ये, तर इलेक्ट्रिसिटीच्या केबल्स ह्या पॉलीकॅब आणि एशियन पेंट्स या सर्व ब्रँडेड क्वालिटीचे मटेरियल वापरून आम्ही तुम्हाला हे कन्स्ट्रक्शन करून देतो. छोट्या छोट्या प्लॉटमध्ये छोटा बंगलो जर आपण करायचे झाले तर एक्झाम्पल द्यायचे म्हटले तर 2110 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 450 स्क्वेअर फूट स्टुडिओ बंगलो आम्ही तुम्हाला 23 लाखामध्ये प्लॉट प्लस बंगलो हे सर्व गोष्टींसहित करून देतो. तर त्याच प्लॉटमध्ये आपण जर 550 स्क्वेअर फूटचा 1 BHK bungalow केला तर तो 26 लाखापर्यंत जातो. आणि 2 BHKसाठी जर आपण गेलो तर 2616 स्क्वेअर फूटपासून आपल्याकडे प्लॉट साईज अवेलेबल आहेत. या प्लॉटमध्ये आपण जर 800 स्क्वेअर फूटचे 2 BHK bungalow केले तर 35,25,000पर्यंत ही कॉस्ट जाते. तर लवकरात लवकर ऑफरमध्ये कोकण स्पर्श फेज 2मध्ये आपला NA plot book करा. Thank you.